नाशिक पश्चिम विधानसभा मतदार मतदारसंघाची रणधुमाळी वाढली असून शिवसेनेच्या वतीने सुधाकर बडगुजर हे रिंगणात आहे. शिवसेना महिला आघाडीच्या अ, वतीने कशा प्रकारे प्रचार चालतो या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत महिला आघाडीच्या उपशहर प्रमुख डॉक्टर सौ वृषालीताई सोनवणे आहेत. वहिनी, काय सांगाल, कशा प्रकारे प्रचार चालू आहे?
प्रचार म्हणजे आम्ही आता जसं तुम्ही पाहिलं, ह्याच्या आधी आपण चौकसभा लावली. संजय राऊत साहेबांची चौकसभा आपल्या इथे अशोकनगर या ठिकाणी झाली. त्याच्यानंतर आपण आधी पत्रकं वाटले, भाऊंचा परिचय वगैरे सगळ्या गोष्टी सगळ्या पश्चिम मतदारसंघामध्ये तो आपण पोचवला. त्याच्यानंतर आता हे पाहिलं की आपण वचननामे सुद्धा घर टू घर म्हणजे सगळेच पदाधिकारी ज्या ज्या वार्डात आहेत त्या त्या वार्डात सगळेजण पदाधिकारी मिळून ते आपण वाटतोय, डोर टू डोर मीटिंग घेतोय लोकांशी किंवा चौकसभा आपल्या चालू आहेत.
अ, महिला आघाडीच्या वतीने कसा प्रचार चालू आहे? किती महिला तुम्ही अ, प्रचार करतायत?
भरपूर महिला प्रचार करतात. नुसतंच आपण असं नाही म्हणतोय की आता जसं प्रभाग क्रमांक दहा आहे, अकरा आहे, बारा आहे, तर प्रत्येक प्रभागात एक आमची पदाधिकारी घेऊन बाकीच्या आपल्या ज्या शाखा प्रमुख असतील, उपशाखा प्रमुख असतील, या सगळ्या एकत्रित होऊन आपण प्रचार करतोय डोर टू डोर.
उमेदवाराबद्दल नागरिकांच्या मनात काय भावना आहे?
नागरिकांच्या मनात जसं आता मागे तुम्ही पाहिलंच हे राजकारण जे घडलेलं आहे, काही फुटून त्या गद्दार गटात गेलेले आहेत, तर लोकांना आता ह्याचा सूड उगवायचा आहे. जसं आपण म्हणत होतो की लगेच इलेक्शन लागणं गरजेचं होतं, तर लोक स्वतः उत्स्फूर्तपणे म्हणतात की नाही, मशाल आली पाहिजे, उद्धव साहेब पुन्हा बसले पाहिजेत. आणि भाऊंच्या बाबतीत जर तुम्ही म्हणाल तर तुम्ही सगळे परिचितच असाल की त्यांचा वार्ड कसा आहे, त्यांचा अगदी सुजलन सुफलम असा वार्ड त्या ठिकाणी भाऊंनी केलाय. जसं आपण म्हणतोय की नगरसेवक असताना एवढं काम ओढून घेणं आणि एवढं काम करणं, तुम्ही सगळे ज्ञात आहात, तुम्हाला माहिती आहे भाऊंचं काम. तर त्या अनुषंगाने लोकांना अपेक्षा आहे भाऊंकडे की भाऊ आता निवडून येतील आणि खरंच पूर्ण आपलं पश्चिम विभाग ह्याचं कायापालट करतील. आणि मलाही विश्वास वाटतो की दोन वर्षात भाऊ हे काम करतील.
उद्योगवाढीसाठी विद्यमान आमदारांनी कोणतेच प्रयत्न नाही केले, मात्र जर समजा सुधाभाऊ निवडून आले तर मग तुम्ही त्यांच्याशी याबाबत काही चर्चा कराल का?
चर्चा म्हणजे ही चर्चा कंटिन्यू चालू आहे. अनेक चौक सभेमध्ये किंवा अनेक तुम्ही जे आपले सभा झाल्यात त्यात भाऊंनी हा विषय घेला घेतला की अठ्ठावीसशे इंडस्ट्री असून सुद्धा ह्या कितीतरी बंद पडलेल्या आहेत. तुम्ही सांगा, एक इंडस्ट्री जरी वाढली तर आपल्या इथल्या मुलांना रोजगार मिळेल. आणि जी गुंडगिरी चालली, आता तुम्ही ऐकत असाल कोयता गँग, किती मुलं बेरोजगार आहे असे चौका चौकामध्ये बसलेले असतात. जर ह्या मुलांच्या हाताला जर काम भेटलं तर मुलं का बरं वाया जातील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी कित्येकदा दवाखान्यात माझे संपर्क असतो पेशंटशी किंवा इतर समाजात, आता तुम्हाला माहिती आहे मी समाजकार्यामध्ये आहेच आहे, तर मी पाहते की ज्याही मुलं आता आपल्या इथे भरपूर कॉलेजेस तयार झालेत, भरपूर इन्स्टिट्यूशन, त्याच्यातनं पैसा कमावला जातो की शिक्षण घ्या तुम्ही, म्हणजे इंजिनिअरिंगचे भरपूर सीट्स आहेत, मेडिकलचे मेडिकलचे कमी आहेत पण इंजिनिअरिंगचे भरपूर सीट्स आहेत. पण हे जे कम्प्युटर इंजिनियर होतात, सॉफ्टवेअर इंजिनियर होतात, I T engineer होतात, इतकी शोकांतिका आहे की ह्यांना फक्त दहा हजार आणि पंधरा हजाराच्या नोकऱ्या इथे कराव्या लागतात, एवढं आहे. तर मुलं लगेच अप्रोच करतात की चला कुठे गेला तर पुण्याला गेला, कुठे गेला तर मुंबईला गेला, बँगलोरला गेला. का बरं आपल्या मुलांनी का बरं आपलं नाशिक सोडावं आणि दुसरीकडे जावं, त्यांना इथे संधी मिळाली पाहिजे. अशा अनुषंगाने भाऊंना तर आमची रिक्वेस्ट आहेच आहे, भाऊ करणारच आहेत आणि आम्ही पण त्याचा पाठपुरावा करू की जर भाऊ उद्या आमदार निवडून आलं तर नक्कीच I T park, जसे आपले सुदैवाने आपले वाजे भाऊ पण निवडून आलेले आहेत, तर आपला आमदार आणि खासदार असेल तर नक्कीच हे कामं करणं सोपं जाईल. आणि I T park इथे येणं अति आवश्यक आहे. मुलं शिकतायत आहे, मुली शिकतायत आहे, तर त्यांना बाहेर जायला नको आहे, आपले भूमिपुत्र इथेच राहायला पाहिजे एवढं वाटतं, म्हणून मग भाऊंना ह्या अनुषंगाने भाऊ करतील काम.
वहिनी, तुम्ही एक डॉक्टर आहात स्वतः, मात्र पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये शासनाचा अधिकृत मोठा दवाखाना नाहीये.
हां, नाही,
इथं काही कॅन्सर पेशंट वगैरे असल्यानंतर आपल्याला एक तर नाशिकला जावं लागतं किंवा मुंबईला जावं लागतं. तर डॉक्टर म्हणून आपण या विषयाकडे कसं पाहतायत?
ह्या विषयाकडे असं बघते की ठीक आहे, ई एस आय सी दवाखाना आहे, पण त्याच्यात अद्याप असं काही गोष्टी सुधारित नाही आहेत. जसं लोक जातात तर त्यांना फक्त एक प्राथमिक सेवा म्हणतो ना आपण त्याप्रमाणे मिळते. जर त्यांना कोणतं मोठं ऑपरेशन करायचं असेल तर त्यांना कुठेतरी जायला लागतात, तर लोक विचारतात, तर आपण सांगतो की गव्हर्नमेंट इथे जा तुम्ही, पण तिथे त्यांना लोकांना तेवढी सुविधा नाही आहे. आपण पाहत असेल मागे कोरोना काळात लोकांना सिटी स्कॅन काढायचा असायचा तर ते चार हजार रुपये लागायचे, काही लोकांकडे तेवढे पैसे पण नसायचे.
बरोबर. नऊ कामगार वर्ग असल्यामुळे.
मग आम्ही त्यांना सांगायचं की ठीक आहे तुम्ही ऑक्सिजन लेवल बघा, तुम्हाला तर माहिती आहे बेड पण अवेलेबल नव्हते, तरी आपण लोकांना कुठे ना कुठेतरी अवेलेबल करून दिले. आणि तुम्ही भाऊंच्या बाबतीत जर विचार केला तर भाऊंनी स्वतः पहिलं कोविड सेंटर स्वतः नगरसेवक असताना त्यांनी तिथे चालू केलं.
बरोबर.
म्हणजे इतकी समाजाची चिंता. आणि त्या काळात भाऊंनी सगळ्या आमच्या शिवसेना पक्षांनी भाऊंच्या नेतृत्वाखाली ब्लड संकलन पण केलं, रक्त संकलन केलं, जे रक्तसाठा कमी होता, तर असा रस्त्यावर उतरून त्यांनी काम करायला आम्हालाही शिकवलं आणि तेही स्वतः एवढ्या वर्षापासून करते. आणि संधी नक्कीच भाऊंना मिळाली पाहिजे, त्याही लोकांना कळेल की नाही आपण आपलं डिसिजन हे राईट होतं आणि ह्यावेळी संधी मिळणारच आहे.
कोविडचा प्रश्न घेतो मी.
हां हां
ऑक्सिजन बेड फक्त नाशिक शहरामध्ये मोफत भाऊंनी चालू केलं होतं, त्याबद्दल काय सांगाल?
येस येस ऑफकोर्स भाऊंनी पूर्ण नाशिक शहरात हे ऑक्सिजन असलेलं, बाकी आपण कोविड सेंटर, आयसोलेशन सेंटर सातपूरमध्ये पण झालंय, इतर ठिकाणी पण झालं, पण हा भाऊंनी तिथे अशी प्रखर अशी मदत या ठिकाणी केलेली होती.
ऑक्सिजन असलेलं तिथं पण भाऊंनी मदत केली ती. बरोबर
आणि स्वतः त्यांनी जो हा उपक्रम होता आम्हाला रस्त्यावर उतरायला सांगितलं. आपण आपल्या दवाखान्याच्या माध्यमातून सुद्धा आर्सेनिकम अल्बम दिलंच होतं, तुम्ही पाहिलं असेल त्यावेळी पन्नास हजार कुटुंबियांना आपण या ठिकाणी दिलं.
बरोबर बरोबर. त्या टायमाला शिवसेना रस्त्यावर होती.
हे शिवसेनेनेच आम्हाला शिकवलंय ऐंशी टक्के समाजकारण करायचं, वीस टक्के राजकारण. म्हणून आपण पहिल्यांदा म्हणजे शासनाने मान्यता द्यायच्या आधीच आपण आर्सेनिकम अल्बम आपण चालू केलं होतं या ठिकाणी गोळ्या.
गोळ्या गोळ्या हा.
आणि रस्त्यां रस्त्यांवर उतरून भाऊंनी सांगितले की चला तुम्ही डॉक्टर आहात, बाकीचे पण सगळ्यांनी पण इतर प्रभागात आपले डॉक्टर्स घ्यायचे, थर्मोमीटर घ्यायचं, ऑक्सिजन पल्स ऑक्सिमीटर घ्यायचं आणि आपण चेकिंग करून त्याच्यातनं शोधायचे आणि आपण आयसोलेशन सेंटरमध्ये पाठवायचे. असा हा उपक्रम रस्त्यावर उतरून भाऊंनी त्यावेळी केला होता.
काय वाटतं उमेदवाराबद्दल? शंभर टक्के जिंकून येतील असं वाटतंय?
शंभर टक्के, अगदी शंभर टक्के भाऊ निवडून येतील. कारण की लोकांना आता परिवर्तन पाहिजे, लोकांना प्रगती पाहिजे. किती दिवस असं राहायचं, किती दिवस बाकीच्या गोष्टींचं राजकारण वापरून काम करायचं. या ठिकाणी मला असं वाटतं की लोकांनी सुद्धा, मी लोकांना रिक्वेस्ट करेल तुमच्या माध्यमातून की तुम्ही काम करणारं नेतृत्व आपल्याला गरजेचं आहे. जिथे आपण म्हणतो आरोग्य सेवा असो, ह्या विद्युत तारा आहेत, ह्या भूमी अंतर्गत झाल्या नाही, दहा वर्ष झाले की ह्या मोठा काळ आहे हा, की ह्या काळात हे करणं अपेक्षित होतं पण हे झालं नाही. आणि नुसतं नगरसेवक असताना त्यांनी त्यांच्या वार्डात हे काम केलेले आहे. तर मला असं वाटतं पश्चिम आपला पश्चिम भाग हा सुजलम सुफलम करायचा असेल तर भाऊंना निवडून येणं खूप गरजेचं आहे आणि भाऊ येतील हा एक म्हणजे दृढ निश्चय आहे आणि हे होणारच आहे.
होणारच. पश्चिम मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर सुधाकर भाऊ बडगुजर यांना निवडून द्या असं डॉक्टर सौ वृषालीताई यांचं म्हणणं आहे. सार्थक न्यूजसाठी मी योगेश घुगे, सातपूर, नाशिक. धन्यवाद.